नमस्ते मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. कारण की हा व्हिडिओ तुम्ही सकाळचा बघत असाल आणि मी संध्याकाळ झाली, आता कामावरून आलो आहे घरी. आणि गेल्या 9 दिवसापासून मी व्हिडिओ टाकायला चालू केलेत किंवा सुरुवात केलेली आहे. आणि 9 दिवस झाले सुरुवात करून, लोकांचा रिस्पॉन्स, जे प्रेक्षक आहेत त्यांचा चांगला आहे. बऱ्यापैकी लोक व्यवस्थित बघतायत, कमेंट पण चांगल्या येत आहेत. लोक जे रिजॉईन होत आहेत त्यांचे मनापासून आभार आहेत मित्रांनो. कारण की एवढ्या दिवस बंद ठेवून, जवळपास वर्षभर चॅनल बंद होता आणि त्याच्यानंतरून सुद्धा आत्ता लोकांनी पाहायला सुरुवात केली की म्हणजे नकारलं नाही आहे लोकांनी, थोडक्यात सांगायचं झालं तर. तर त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. विषय दुसरा महत्त्वाचा बोलायचा म्हणजे <clears throat> 9 दिवसापासून स्टार्टिंग केल्यानंतरनं मला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम किंवा सगळ्यात मोठं जर काय मनाला दुखावल्यासारखी गोष्ट जर कोणती झाली असेल तर पाठीमागच्या 9 दिवसात अशी होती की एक कॉल मित्रांनो, मी एक दोन व्हिडिओ, एका व्हिडिओमध्ये मी काल परवा दिवशी टाकलेल्या बोललो पण की मला एक कॉल आला <clears throat> की त्या कॉलमध्ये मला म्हटलं गेलं की तू व्हिडिओ टाकत जाऊ नको किंवा व्हिडिओ टाकणं बंद कर. ज्या व्यक्तीशी म्हणजे ज्यांच्याशी किंवा आता मी कोणाशीच संबंध ठेवला नाही किंवा कोणाशी बोलत पण नाही. जोळ सरांशी बोलत होतो, तसे कॉन्टॅक्ट सगळ्यांचे चांगले आहेत की असं नाही की नाही बोलत वगैरे. जोळ सरांचं आत्ता शाळेचं गॅदरिंग झालं, तिकडं पण मी गेलो होतो. एवढं सगळं असून एक <clears throat> मागल्या 9 दिवसापूर्वी मी व्हिडिओ टाकला. 8व्या दिवशी, इथून मागच्या 8व्या दिवशी मला कॉल आला की का व्हिडिओ टाकला. मी काय नाव कोणाचं घेणार नाही किंवा ह्या गोष्टी बोलण्यासारख्या पण नाहीत. मी त्या व्यक्तीला पण सांगितले की किती काय झालं तरी मी व्हिडिओ टाकणं बंद नाही करणार किंवा चॅनल कोणाच्याही नावाने मी चालवत नाही आहे. मी माझ्या वैयक्तिक नाव विराज मासाळ या नावाने चॅनल चालवतो आहे. ब्लॉग विराज मासाळ ब्लॉग असं मी टाकलं आहे चॅनलला. जरी आज कोणामुळं माझा चॅनल रन असेल किंवा काय असेल, मी फार कुठं म्हणजे भरपूर जागेवरती कष्ट केलेले आहेत आणि भरपूर चॅनलसाठी मी काम केलं आहे. तर असं म्हणणं तुम्हाला कितीपत योग्य वाटतं की बाबा हा चॅनल आमच्यामुळं आहे किंवा माझ्यामुळं आहे आणि तू याच्यावरती व्हिडिओ टाकू नको, हे बोलणं कितीपत योग्य आहे हे मित्रांनो फक्त सांगा.
आणि <clears throat> मी काय अशा गोष्टींना भिणाऱ्यातला किंवा खचून जाणाऱ्यातला असं नाही की बाबा कोणीतरी सांगितलं आहे आणि मी ती गोष्ट केली, असं कधीच होणार नाही. आणि कसं असते, एखादा पुढं चालला की मागं ओढणारे हे असतात, आपले असतात, काय परके असतात. पण मित्रांनो, ज्यांच्याबद्दल मी बोलतो आहे ते फार जवळचे येतं, असं नाही की आले लांबचे येतं मग त्यांनी सांगितलं त्यांना. आणि मग त्या जवळच्या व्यक्तीचा फोन आल्यानंतरसुद्धा मी त्या व्यक्तीला बोल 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 बोललो आहे. असं नाही की मी बोललोच नाही, भरपूर काय काय बोललो आहे, काय संबंध, काय शिव्यागाळ वगैरे थोडीशी झाली, ह्या सगळ्या गोष्टी पण झालेल्या आहेत ह्यात. मग मित्रांनो, हे फक्त करणं चुकीचं होतं की जे आहे ते आमच्यामुळं आहे. जे आहे आजपर्यंतचं जर मी म्हणजे त्या व्यक्ती किंवा त्या माणसाबद्दल सांगितलं तर तुम्ही सुद्धा एक वेळ अशी येईल की विराज तू बरोबर आहे अशी पण लोकं म्हणतील. पण मित्रांनो, मला फार काय नको, फक्त तुमचा सपोर्ट असाच राहून द्या. आणि ही व्हिडिओ टाकायची पण वेळ का आली मी सांगतो, कारण की लोकांना वाटलं असेल की हा एका पहिल्या व्हिडिओमध्ये म्हणतोय की मी आता व्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे आणि इथून पुढं माझे कंटिन्यू व्लॉग्स येतील, आणि त्यानंतरनं व्लॉगच नाहीत किंवा 8 दिवस झाले व्लॉग टाकून आणि त्यानंतरनं ह्याने डायरेक्ट 6व्या दिवशी ब्लॉग टाकला किंवा 7व्या दिवशी ब्लॉग टाकला, असं झालं. त्याच्यामुळं म्हणजे या कारणास्तव तर मी व्लॉग टाकला नव्हता. आणि इथून पुढं कंटिन्यू मित्रांनो व्लॉग येतील ह्याची मी फुल 100% गॅरंटी देतो. हा माझ्या कामांमुळं, माझ्या श्री सोनोग्राफी सेंटरमुळं जे काय ब्लॉग लेट येतील त्याला तुम्ही समजून घेताल हे मला माहिती आहे. कारण की माणूस कामात गुंतल्यानंतरनं त्याला ठराविक गोष्टींसाठी किंवा आपल्याच स्वतःच्या कामासाठी सुद्धा वेळ मिळत नाही, तुम्हाला माहिती आहे. ह्या गोष्टीमुळेच मित्रांनो, आणि ती माणूस कुणी तुम्हाला सांगतो, ती माणूस काय लय लांबचा नाही किंवा काय नाही काय नाही, त्या माणसाला तुम्ही चांगलं ओळखता, सगळं होता. ह्या गोष्टीमुळं मित्रांनो म्हणलं सांगावं की काय गोष्टी अशा असतात, म्हणजे आपलंच दात आणि आपलंच होट असं म्हणतात ते, त्यामुळं जास्त काय फरक आहे. आणि मी मित्रांनो अजून पण त्या काय माणसाचं नाव घेतलं नाही आणि घेणार पण नाही. त्याचं कारण पण तसंच आहे, माणूस लय लांबचा नाही.
ह्या गोष्टींमुळं मनं दुखवली जातात. हा, मी फोनवरती जे बोललो ते जर तुम्ही ऐकलं तर तुम्हीसुद्धा म्हणचाल की काय नाही दादा, काय फरक पडत नाही, बिनधास्त व्हिडिओ टाक. आणि मी तेच करणार आहे मित्रांनो, काही फरक पडत नाही. कोणी काय बोललं, कोणी काय उठसूट येतील, ही माझ्यामुळं ती माझ्यामुळं, मग मी काय राहायचं बंद करू का? भारत देश माझा आहे, तू इथं राहू नको म्हणल्यावर मी काय निघून जाऊ का? ह्या सगळ्या गोष्टी असतील, काय फरक पडत नाही ह्या गोष्टींमुळं. तुम्ही फक्त असाच कंटिन्यू सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला जे जे नवीन लोक येतील पाहायला त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा मित्रांनो, काय योग्य, काय बरोबर, काय चुकीचं, काय तुम्हाला जे वाटतंय की मी व्हिडिओ बनवला, लोकांचे पण व्हिडिओ येतात, कुणाचे कसं कुणाचं कसं. आणि काही ठिकाणी मित्रांनो मी आजपर्यंत जिथं कामं केली, जोळसर असतील, बाकी इतर 2-3 ठिकाणी असतील, तिथं मित्रांनो नाव काढलं तरी पण पाठीमागं शिव्या देणे किंवा काय करणे, ह्या सगळ्या गोष्टी तिथल्याच लोकांकडून कळतात. जो सरांच्या इथं पण असतील मित्रांनो, असं नाही की कुठंच नाही, तिथं पण तीच प्रॉब्लेम आहे. पण ते कधी नाही कधी समजतं इथे येऊन की अरे ती इथं इथं असा विषय निघाला होता आणि ते तुझ्याबद्दल असे बोलले. मित्रांनो, मी कुणासाठी आणि किती केलं आहे तुम्ही बघितलं आहे, त्यामुळं फार काय मला असं वाटत नाही की बाबा मी तुम्हाला काहीतरी सांगावं की मी ह्याच्यासाठी इतकं केलं, त्याच्यासाठी तितकं केलं. आणि ह्यातनं कुणी पण सांगावं की हा बाबा ही गोष्ट तू केली म्हणून तुझा हा हा फायदा झाला किंवा आम्ही तुमच्यासाठी हे केलं. ज्यांचा फायदा होता ती लोकं कुठं इथं आणि ज्याचा फायदा नाही तो कुठं आहे, तो कुठं आहे हे तुम्हाला पण कळलं असेल. जर चुकून माझा फायदा झाला असता त्या काळात तर मी आता, तर सॉरी मित्रांनो, एक कॉल आला होता त्यामुळं कट पडला. तर मित्रांनो कसं आहे, जर फायदा झाला असता किंवा थोडंफार आता माझा मालक असेल त्यांना जर का 4 रुपये मिळत असतील तर त्यांना कामगारांना द्यायला रुपया काय वाटेल का? तर ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ह्याच्यामुळेच कदाचित मी आज तिथं नाही किंवा मी आज कुठंच नाही. मी माझ्या मार्गाने, मी माझ्या कामात आहे, एवढं मित्रांनो कारण आहे. तर असू द्या, चला ह्याच गोष्टी म्हणलं सांगाव्यात किंवा तुम्हाला समजेन की ह्याच गोष्टीमुळं की मी काम करतो आहे किंवा मी हित आहे सध्या ह्या पोझिशनला आहे, त्याचं कारण फक्त हे, बाकी काय नाही. धन्यवाद मित्रांनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलला कोण नवीन आला असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. Bye bye.